श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सकाळी उठताच या आठ गोष्टी जर आपल्याला समोर दिसल्या तर समजून जा, आपला दिवस खूप चांगला जाणार आहे. आपण सर्वजण असे मानतो की दिवसाची सुरुवात चांगली झाली की पूर्ण दिवस चांगला जातो. दुसरीकडे जर याउलट काही घडले तर संपूर्ण दिवस खराब होतो. प्रत्येक व्यक्तीला कुठेतरी चांगला दिवस मिळावा अशी इच्छा असते. तो दिवसभर आनंदी राहो. नवीन दिवस, नवीन धैर्य आणि नवीन उत्साह. त्याचवेळी आपण आपल्या वडीलधाऱ्यांकडून असे ऐकले असेल की अशी एखादी व्यक्ती किंवा एखादी गोष्ट सकाळी उठल्याबरोबर दिसली म्हणून दिवस खराब झाला किंवा चांगला झाला. इतकेच नव्हे तर काही लोक असे असतात की ते फक्त त्यांच्याबरोबर काही गोष्टी घेऊन झोपतात किंवा अशी वस्तू आपल्या शयनकक्षाभोवती ठेवतात जेणेकरून त्यांना जाग आल्यावर त्या वस्तू प्रथम दिसतील आणि त्यांचा दिवस चांगला जाईल. तसे हे स्वामी स्वरूप आपल्याला बरेच काही सांगते, ज्यामधून आपण अंदाज लावू शकतो की कोणता दिवस चांगला असेल आणि कोणता दिवस वाईट असेल. या चिन्हांद्वारे आम्ही आपल्याला सांगत आहोत की या सर्व गोष्टी काय आहेत. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. जर आपण सकाळी पाहाल तर आपला दिवस चांगला जाईल. सकाळी जर एखादी गाय आपल्या मुख्य दारात आली तर हे एक चांगले चिन्ह आहे. यावरून आपण हे समजले पाहिजे की घरी आमच्यावर मा लक्ष्मीची कृपा आहे. जर तुम्हाला असे घडत असेल तर आपण त्या गायीच्या पायाला स्पर्शून त्याच्या कपाळावर हात ठेवावा. त्यानंतर तिला काहीतरी खायला द्या. यामुळे आपला दिवस अधिक चांगला होईल.
जर पहाटे मंदिराच्या घंटाचा आवाज ऐकू आला तर ते देखील एक अतिशय शुभ प्रतीक मानले जाते. आपले सर्व अडकलेले काम लवकरच पूर्ण होणार याचे ते चिन्ह मानले जाते. काही महत्त्वाच्या कामासाठी जात असताना वाटेत मंदिराच्या घंटाचा आवाज ऐकू आला तर तो खूप शुभ संकेत मानला पाहिजे, कारण आपण ज्या कार्यासाठी जात आहात त्याचे हे एक चिन्ह आहे, ते नक्कीच पूर्ण होईल. सकाळी अंथरुणावरून बाहेर पडल्यानंतर लगेच जर कोळी घराच्या भिंतीवर किंवा कोठेही चढताना दिसला तर हे एक चांगले चिन्ह आहे. हे दृश्यमान असल्यास आपण यशस्वी होण्याची शक्यता जास्त आहे. जर तुम्ही सकाळी उठलात तर आपल्याला पक्ष्यांचा किलबिलाट आवाज ऐकू येतो किंवा जर आपली झोप पक्ष्यांच्या आवाजाद्वारे जागृत झाली असेल तर ते एक चांगले चिन्ह मानले पाहिजे. हा एक चांगला दिवस आहे. देव तुमच्यावर दयाळू आहे. पक्षी आपल्या घरी आल्यास आपण त्यांना खायला द्यावे. आपल्या घराच्या बाल्कनीत आपण पक्ष्यांसाठी पाणी आणि अन्न ठेवले पाहिजे. यामुळे तुमची भरभराट होईल. सकाळी डोळे उघडताच जर तुम्हाला सोने किंवा तांबे दिसले तर ते देखील एक चांगले चिन्ह आहे. दिवसभर आपल्याला सकारात्मक ऊर्जा असते. तसेच सकाळी काही कामानिमित्त निघताना जर आपल्याला लाल पोशाखात एखादी सुंदर स्त्री दिसली तर ते अत्यंत शुभ मानले जाते. यासह आपण हे समजले पाहिजे की आपले भाग्य आता वाढणार आहे. आपण जे काही करता त्यामध्ये भाग्य आपले समर्थन करेल. जर सकाळी आपण शेतात शेण किंवा गवत पाहिले आणि गवतावर शेण पाहिले तर ते चांगले लक्षण आहे. हे आपल्या जीवनात आनंद आणि शांती आगमन सूचित करते. घराबाहेर जाताना बऱ्याच लोकांना पहाटे खूप लोक झाडू मारताना दिसतील. हे कदाचित चांगले दिसत नाही, परंतु हे एक शुभ लक्षण मानले जाते.
असे म्हटले जाते की देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होण्याचे चिन्ह आहे. जर असे झाले तर आपल्याला पैसे मिळेल. उठल्यावर सर्वात आधी आपल्याच हाताचे तळवे पाहावे. मनातल्या मनात आजचा दिवस शुभ जाईल अशी प्रार्थना करावी. माता सरस्वतीसोबतच ब्रह्मा आणि माता लक्ष्मीचाही आपल्या हातात वास आहे. असे केल्याने नेहमी सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होतं. ज्योतिषशास्त्रात काही चिन्हे सांगितले आहेत. सकाळी उठल्याबरोबर या गोष्टी पाहिल्या किंवा ऐकल्या तर ते खूप शुभ आहे. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.